नमस्कार मित्रांनो, आज आपण हरभऱ्याची फुलगळ कोणत्या कारणाने होते आणि त्याच्यावर काय उपाय करावा याच्याबद्दल बघणार आहोत. <clears throat> शक्यतो हरभऱ्याची फुलगळ आपण फुलामध्ये जर पाणी दिलो आपण हरभऱ्याला तर फुलांची फुलगळ म्हणजे गळ ही 100% होते. कारण काय होते माहिती आहे का, हरभरा वाढीला लागायला लागतो आणि जे फूल लागलेलं असतं ते मग ड्रॉप होतं आणि हरभऱ्याला मग अजून म्हणजे असं वाढ चालू होती. जर हरभऱ्याला जर आपण ऐन फुलामध्ये पाणी दिलो तर असं होते. परत जी रोज सकाळी सकाळी धुई वगैरे पडते त्याच्यानं पण फुलगळ होते आणि ढगाळ वातावरण जर आलं त्यामुळे सुद्धा फुलगळ होते. मग त्याच्यासाठी आपल्याला उपाय काय करायचे, तर त्याच्यासाठी आपल्याला पाणी जे आहे ते हरभऱ्याला वड देऊन म्हणजे चांगला गॅप टाकून एकतर पाणी आपल्याला हरभऱ्याला फुलं लागायच्या अगोदर द्यायचं आहे, नाहीतर मग फुलाच्या नंतर म्हणजे एकदम असं वड बसू द्यायची हरभऱ्याला भरपूर. आणि हो का बघा, ह्या स्टेपला हरभरा आला पाहिजे. <clears throat> आता हे घाटे बघा, ह्याला हे असे घाटे लागले पाहिजेत, त्यावेळेस तुम्ही हरभऱ्याला पाणी द्यायचं, <clears throat> जेणेकरून हे शेंड्याकडचे जी फुलं असते तर त्यातनं पण असे लहान लहान घाटे निघायला चालू होते. हो का. आणि जर तुम्ही पूर्ण फुलंच आहे हरभऱ्याला आणि त्याच्यामध्ये जर पाणी दिलो तर काय होते, हरभरा त्याच्या साईडनं फांद्या काढायला चालू करते. मग हरभरा फांद्याचा काढायला चालू केल्यास मग ते आहे ते फूल तर गळूनच जाणार, कारण त्याला म्हणजे भरपूर पाणी भेटलेलं असते खालून, मग ते वाढायला बघतं अजून. आणि हरभऱ्याचं एकदम म्हणजे नियमच तसं आहे, त्याला पाणी भेटलं की ते वाढते. दोन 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 70-75 दिवसापर्यंतसुद्धा फूल राहू शकते बरं का. <clears throat> आपण सव्वा महिनाच म्हणतो, आपण 2 महिन्यापर्यंत जरी तुम्ही हरभऱ्याला 8-8 दिवसाला कंटिन्यू पाणी देतच गेलो तर हरभरा पूर्ण म्हणजे असा माजून जातो, फुटवे वगैरे होतात भरपूर. पण त्या टायमिंगलासुद्धा जेव्हा तुम्ही वड देचाल त्याच वेळी त्याला फूल सुटते. पण आपल्याकडं आपण काय करतो, एकदम फुलामध्ये पाणी देतो. तुम्ही लक्ष करा, माझ्या मते जवळजवळ 60-70% शेतकरी फुल म्हणजे एकदम भरगच्च्या फुलामध्येच पाणी देतात. त्यांना वाटते फुलामध्ये पाणी दिलं की अजून थोडं फुलं वाढतात आणि घाटे भरतात. तसं होत नाही, फुलामध्ये पाणी दिल्यामुळंच फुलगळ जास्त होते. तर त्याच्यावर फुलगळ न होण्यासाठी तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं एखादं बुरशीनाशक मारायचं आहे. सोबत वाटलं तर एखादं टॉनिक घ्या.
आणि थोडं अगोदरच मारा. म्हणजे नॉर्मल फुलं ज्यावेळेस लागायला चालू होतात त्यावेळेसच फवारणी करून घ्यायची. आणि आता धुई वगैरे येते, आता त्याला आपण काही करू शकत नाही. तर धुईमध्ये पण एक प्रकार असतो आहे. समजा फुलगळ होतच असेल, सकाळी धुई पडत असेल तर आपण म्हणजे म्हणजे हरभऱ्याचा प्लॉट आहे त्याच्या आसपास कुठंतरी साईडला सकाळी सकाळी जर धुराडी वगैरे केली तर जरा धुईचं प्रमाण थोडं कमी होते. पण शक्यतो आता तेवढी काही धुई म्हणजे सध्या तरी नाही गेली आहे. म्हणजे आता वरच्या वरच्यावर थंडी चांगली आहे, <clears throat> तर थंडी हरभऱ्याला चांगलं मानते. फक्त तुम्ही हरभऱ्याला वड देऊन पाणी द्या, विषयच काय नाही. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.